दिवसेंदिवस सामाजिक वातावरण दूषित होत चाललं आहे. परिणामी असुरक्षितता वाढत आहे. शाळेत जाणाऱ्या बालकासही आज सुरक्षेची अधिक गरज आहे. यासाठी शाळा प्रशासन आणि शाळेतील प्रत्येक घटकानं अधिक सजग राहणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन माध्यमिक शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी RG Chougale यांनी केलं.
कोल्हापूर जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ, माध्यमिक शिक्षण विभाग यांच्या वतीनं आयोजित विद्यार्थी सुरक्षाविषयक मुख्याध्यापक कार्यशाळेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक संघाचे सचिव RY Patil होते. या कार्यशाळेत लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण, चिराग ॲपवर तक्रारीची नोंदणी, पोक्सो कायदा, गुड टच बॅड टच यांची जाणीव, दर्शनी फलकावरील माहिती, तक्रार पेटी, CCTV, विविध समित्यांचे गठन, विद्यार्थी वाहतुकीवरील नियंत्रण, प्रसाधनगृहाची स्वच्छता आदी सुरक्षाविषयक बाबींची सविस्तर चर्चा करण्यात आली. कार्यशाळेत मुख्याध्यापकांनी विचारलेल्या प्रश्नांना तज्ज्ञांनी उत्तरे दिली. सचिव RY Patil, BB Patil यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी सुरेश संकपाळ, बसवराज वस्त्रद, संजय पाटील, संजय सौंदलगे, शशिकांत सावंत, विजय भोगम, धनाजी बेलेकर, एकनाथ कुंभार, विजय भोगम आदी मान्यवर उपस्थित होते.